माँ को भी समझा लो, बस इतना बता दो, हम प्यार करने वाले हैं कोई गैर नहीं. अरे हम तुम पे मरने वाले हैं कोई गैर नहीं.
नमस्कार, आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. बघूयात आजच्या ठळक घडामोडी.
गायकांच्या पुणे शहरामध्ये आपल्या वैविध्यपूर्ण आयोजन व सादरीकरणासाठी प्रसिद्ध असलेल्या हम पाच म्युझिकल ग्रुपचा बत्तीसावा म्युझिकल प्रोग्राम मोठ्या धुमधडाक्यात संपन्न झाला. गणेश जाधव आयोजित सुन रुबिया प्यार हो गया या सुमधुर गीतांच्या कार्यक्रमाने पुणेकर रसिक श्रोत्यांना थिरकायला लावले. याचबरोबर प्रसिद्ध गायिका व निवेदिका रुपाली अभंग यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. ज्योती चक्रे, रुपाली अभंग, ममता बोरगावकर, जयश्री शिल्लकर, भारती सातव, अनिल पवार, विजय शेंडगे, दीपक कांबळे, सुरेंद्र मोरे, अखिल राजपूत आणि गणेश जाधव या नामवंत गायकांनी आपल्या जादुई आवाजाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले.
सताने के मनाने के है आजमाने के, जरा समझा करो दिलबर तुम्हें मेरी कसम.
यही मेरी मजबूरी, सही जाए ना दूरी, मेरा प्यार प्यार से बताऊं मैं सनम.
जमी होगी गगन होगा, तेरा मेरा मिलन होगा. तुमसे नजरें मिलाया करो, लाजमी है कि तुम मुझसे पर्दा करो.
पल पल दिल बेकरार रहे, मुझे बस तेरा इंतजार रहे, इंतजार रहे. उलझन ये मेरी कोई सुलझाता नहीं है, उलझन ये मेरी कोई सुलझाता नहीं है, एक तेरे सिवा कोई और मुझे भाता नहीं है। कहीं मुझे प्यार हुआ तो नहीं।
नमस्ते, नमस्कार. मी गणेश जाधव, हमपाचा आयोजक. आज आपला कार्यक्रम हाऊसफुल होता. आज आपले ममता मॅडम, रुपाली मॅडम, भारती मॅडम आणि सर्व सर्वांची नावं घेऊ शकत नाही, सर्व टीम उत्तम उत्तम गाणी गाऊन आपल्या शोला चार चांद लावतात. असाच हमपाचा प्रोग्राम पुढे वाढत जाईल अशी आशा करतो आणि थांबतो. हां, आज हमपासतर्फे आमच्या फाउंडर मेंबर रुपाली मॅडम यांचासुद्धा वाढदिवस आपण या ठिकाणी साजरा केला.
मॅडम रुपाली मॅडम.
आज पुढे अजून आमचा भरपूर काही कार्यक्रम आहे. मी इथेच थांबतो. बाय.
माझा परिचय, मी इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर अनिल कवडे आणि ॲज अ किशोर कुमार म्हणून जवळजवळ सतरा वर्षे गाणे गात आहे. हमपासचे फाउंडरमध्ये आम्ही लोक आहोत. त्यात चांदभाई शेख होते, त्यांच्या जागी गणेश जाधव आता सर्व धुरा सांभाळत आहे. मी फक्त वेगवेगळे गाणे गाण्याचा, चांगली टीम चालवायचा प्रयत्न करत असतो. आणि आज आमचा हमपासचा हा जवळजवळ बत्तीसावा प्रोग्राम झाला आणि जे गाणे आम्ही घेतो ते आमच्यासारखे गाणे भारतातसुद्धा कोणी घेत नाही, हे संपूर्ण पुण्याला माहिती आहे. त्यासाठी आमची मेहनत आहे, कष्ट आहे. त्याला गणेश सरांचं सहकार्य आहे.
हो दीपक सर या.
Rupali madam, Mamata madam, Jyoti madam हे आमच्या रेग्युलर सिंगर, सुरेंद्र मोरे हे व्हॉइस ऑफ रफी म्हणून आहेत, तर आमचे गणेश सर कुमार शानू म्हणून आमच्याकडे प्रसिद्ध आहे. आणि ह्या दोघीजणी आशा भोसले गाणार आहेत, तर ह्या लता मंगेशकर, अलका याज्ञिक, विजय, आमचे दीपक सर ऑलराऊंडर सिंगर, जे गाणे कोणी घ्यायची तयारी ठेवत नाही नॉन नवीन गाण्यामधले, त्या गाण्यालाही हात घालतात. त्यामुळं आमचा अष्टपैलू प्रोग्राम करायचा आमचा सातत्याने प्रयत्न असतो. Thank you हमपास team.
धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए, मस्त मस्त आंखों से छलकाओ न मदिरा, मधुशाला में ताला ना पड़ जाए।
उस हसीन ने कहा,
सुनो जाने वफा, ये फलक ये ज़मीं, तेरे बिन कुछ नहीं, तुझ पे मरती हूँ मैं, प्यार करती हूँ मैं.
बात कुछ और थी, वो नजर चोर थी.
उसके दिल में छुपी चाहत दौलत थी.
प्यार का वक्त बहाना था, एक हसीना थी, एक दीवाना था. क्या उम्र थी, क्या ज़माना, क्या ज़माना था. एक हसीना थी, एक दीवाना.
नमस्कार, मी रुपाली अभंग, राहणार पुणे. शिक्षण क्षेत्रात गेल्या वीस वर्षापासून मी प्रिन्सिपल या पदावर काम केलं आहे आणि गेल्या दोन वर्षात मी शंभरपेक्षा जास्त स्टेज शोज केलेले आहेत. Male female dual voice singing ही माझी स्पेशालिटी आहे आणि मी अनेक आवाज काढत असते. मला हंपाच्या टीमबद्दल विशेष कौतुक वाटतं की हंपाची ही टीम सातत्याने काहीतरी नवीन नवीन देत असतात आणि जवळजवळ प्रत्येक कार्यक्रम हा हाऊसफुल असतो. आजच्या बत्तीसाव्या भागानिमित्त मी हंपाच्या सर्व टीमला शुभेच्छा देते. आमची टीममधली बॉन्डिंग खूप चांगली आहे. हीच अशी टीम वृद्धिंगत हो हीच ईश्वर च चरणी प्रार्थना. आणि आज या टीमने माझा वाढदिवस इथे साजरा केला आहे, त्याबद्दल पुन्हा मनस्य धन्यवाद. Thank you so much.
नमस्कार, माझं नाव ज्योती चक्रे, राहणार पुणे. हंपाच या कार्यक्रमात मी भाग अठरापासून आहे. आज बत्तीसावा भाग सफर पूर्ण आहे आणि सगळ्यांची साथ अशीच लाभो आणि हंपाचे उत्तरोत्तर प्रगती हो, गोल्डन जुबली, सिल्वर जुबली असे प्रोग्राम अजून अजून होत राहो. शुभेच्छा सगळ्यांना.
नमस्कार, मी ममता बोरगावकर. मी प्रोफेशनली टीचर आहे. हंपाचने मला पहिल्यांदा चान्स दिला सिंगिंगचा. फर्स्ट स्टेज शो एक जानेवारीमध्ये माझा झाला. सगळे कोऑपरेटिव्ह आहेत, एकदम छान ग्रुप आहे आणि असेच हंपाचचे वर्षोनवर्ष शो होत राहोत, वृद्धिंगत होत, सिल्वर जुबली, गोल्डन जुबली होत, हीच मनापासून प्रार्थना. Thank you.
तूने पहली नजर में सनम मेरे दिल को चुराया, ओ तूने पहली नजर में सनम मेरे दिल को चुराया.
हुई दुनिया से
बिना देखे तुझे अपना ये करार.
ऐसी दीवानगी देखी नहीं कहीं मैंने, इसलिए जाने जाना दीवाना तेरा नाम रख दिया, तेरा नाम रख दिया।
चाहूं के बताऊं मैं, फिर भी कह ना पाऊं मैं, नाम उसका है क्या? मेरी आंखों में है वो, मेरी सांसों में है वो, और कहूँ तुमसे क्या? कोई मिल गया, वो मेरा दिल गया, क्या बताऊं यारो, मैं तो हिल गया, मिल ही गया, मिल ही गया। नहीं मिलते हैं ये यार यार से, ये मुझे प्यार का जवाब प्यार से, धड़कने हुई जवान, वक्त भी है मेहरबान, फिर ये कैसी दूरियां, बोलो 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 बोलो।
एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह। एक मैं और एक तू, दोनों मिले इस तरह। और जो तन मन में हो रहा है, ये तो होना ही था.
मी शिवाजी कदम. आज हम पाचचा बत्तीसावा भाग हा भा पार पडला. अत्यंत धडाकेबाज टोटल मिक्स मराठी आणि हिंदी गाण्यांचा हा कार्यक्रम अप्रतिम हा शो झाला. त्यापैकी निवेदन हे अभंग मॅडमने केलं, त्या जोडीला कीर्तन आणि कुणाला त्यांच्या ममता मॅडमच्या नावात बोरगावकर आहे, बोरकर आहे, ते कुठेही लोक बोर झाले नाहीत. त्यांच्याही गाण्यांना खूप सगळ्यांनी टाळ्या आणि शिट्ट्या वाजवून साथ दिली आणि अप्रतिम असा हा भाग पार पडला. बत्तीस जसे काय इतर लोकांचे जे काय वाईटावर असतील त्यांचे दात पडले बत्तीस असे वाटल्यासारखे हा प्रयोग अप्रतिम पार पडला. त्याबद्दल धन्यवाद.
माझं नाव दीपक कांबळे. हमपाच्या ग्रुपचा एक गायक आणि फाउंडर मेंबरच्या ग्रुपमध्ये मी ॲड झालेला आहे. त्यामुळं मी हमपाचा खूप ऋणी आहे. हमपाची टीम कायम काहीतरी नवीन दाखवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे त्या जशी वृद्धी होते, लोकांना जसे करमणूक होते, लोकांचं जसं आवड असते, त्याप्रमाणे आम्ही कार्यक्रम सादर करण्याचा प्रयत्न करतो आणि लोक त्या आवडीने बघतात. प्रत्येक शो आमचं प्रत्येक वेळी फुल असतो आणि हमपाचे आम्ही खूप ऋणी आहोत. त्याबद्दल गणेश सर, अनिल सर, बाकी सर्व मॅडमचं धन्यवाद.
हा, मी सुरेंद्र मोरे, शिक्षण विभागामध्ये सर्व्हिसला आहे आणि गेली पंचेचाळीस वर्ष मी या ऑर्केस्ट्रा क्षेत्रात आहे आणि माझे मित्र अनिल, गणेश अ, यांनी मला इन्व्हाइट केलं. सुरुवातीपासून तर आजपर्यंत या प्रोग्राममध्ये मी सातत्याने कार्यक्रमामध्ये असतो आणि त्या सर्व टीमचं माझं खूप प्रेम आहे आणि छानपैकी यांचा कार्यक्रम होत असतो.
तू मैके चली जाएगी, मैं दूजा ब्याह रचाऊंगा, मैं दूजा ब्याह रचाऊंगा.
तू दूजा ब्याह रचाएगा, है मेरे सौतन लाएगा. मैं मैके नहीं जाऊंगी, मैं मैके नहीं जाऊंगी, मैं मैके नहीं जाऊंगी, अरे मैके नहीं जाऊंगी, अरे तेरे सदके जाऊंगी, रे मैके नहीं जाऊंगी, मैं सातों वचन निभाऊंगी, अरे मैके नहीं जाऊंगी, मैं मैके नहीं जाऊंगी, मैं मैके नहीं जाऊंगी.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो, मैं तेरी सौतन लाऊंगा, तुम देखो लाऊंगा, तुम देखती रहियो.
झूठ बोले कौवा काटे, काले कौवे से डरियो, मैं मैके नहीं जाऊंगी, तुम देखते रहियो, मैं मैके नहीं जाऊंगी, तुम देखते रहियो.
जहाँ मिले दो जवां नजर होती तकरार वही है, दिल पर रखकर हाथ ये कह दो हमसे प्यार नहीं है. जहाँ मिले दो जवां नजर होती तकरार वही है, दिल पर रखकर हाथ ये कह दो हमसे प्यार नहीं है.
दिल की बातें दिल वाले नजरों से ही पहचानते, दिल की बातें दिल वाले नजरों से ही पहचानते, लेकिन कुछ ऐसे अनाड़ी ये भी ना
ये पहले बताते, बारात लेके आते, हम प्यार करने वाले हैं कोई गैर नहीं। अरे हम तुम पे मरने वाले, कोई गैर नहीं।
ओ मजनू के नाना,
हम प्यार करने वाले हैं कोई गैर नहीं। अरे हम तुम पे मरने वाले, कोई गैर नहीं। ये पर्दा हटा दो।
या जीवाची झाली दैना, रातीला मला झोपच येईना. मी तुझा ग झालो मजनू, इश्क झाला मला. हे दिलातलं सकून तोडू नको, मन माझं बोलतो तोडू नको.
कोंबडी मागं फिरू नको, घराची कौलं फोडू नको.
तुझी माझी जोडी जमली, नाही सोडू जळणी कहाणी.
तू माझं फुल माझ्या सखी सखी तुझी फुलराणी.
कोंबडी कोंबडी कोंबडी.